नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत आजचे Live लिलावामध्ये सोमवार दिनांक 7 सप्टेंबर 2020 रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर येथील Live लिलाव. पाहूयात काय गेले होते कांदे Live लिलावामध्ये. जास्तीत जास्त जे बाजारभाव आपणास पाहावयास मिळत आहे. पाहूयात काय आहेत ओतूर APMCचे आजचे Live लिलाव.
21 रुपये, 22 रुपये, 223 रुपये, 25 रुपये, 225 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 229 रुपये, 229, 30 रुपये, 230 रुपये, 31 रुपये, 231 रुपये, देऊ 232 रुपये, 232 रुपये, 233 रुपये, देऊ 233 रुपये, 233 रुपये, 235 रुपये RDS आपले.
हे 200 रुपये.
200 रुपये, 205 रुपये, 210 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 225 रुपये, 26, 27, 28, 228 रुपये, 29, 30 रुपये, 230 डबल झाले, 31 रुपये, 231 रुपये करे RD.
20 रुपये.